विशेष बोधकथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे तीन धडे. एका तेजस्वी राजाला तीन पुत्र होते. त्यांना सक्षम बनवण्यासाठी राजाने त्यांच्या शिक्षणासाठी उत्तम व्यवस्था केली. राजाने आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात उत्तम आणि पारंगत केले. आपल्या मुलांनी आपल्या राज्याची सूत्रे हाती घ्यावी अशी राजाची इच्छा होती. राजा म्हातारा झाल्यावर त्याने आपल्या तिन्ही मुलांना बोलावले. राजा म्हणाला, बेटा, आपल्या राज्यात नाशपतीचे एकही झाड नाही, म्हणून तुम्ही सर्वांनी झाडाच्या शोधात जावे आणि परत यावे आणि ते कसे आहे ते मला सांगावे अशी माझी इच्छा आहे. पण राजाने एक अट देखील घातली की त्याचे तीनही मुलगे 4-4 महिन्याच्या अंतराने वेगळे जातील. यानंतर तिघेही एकत्र येऊन प्रश्नाचे उत्तर देतील. हे तिन्ही मुलांनी मिळून स्वीकारले. राजाचा मोठा मुलगा पहिला गेला, त्यानंतर मधला आणि सर्वात शेवटी धाकटा मुलगा गेला. प्रत्येकाने आपापल्या परीने शोध घेतला आणि वडिलांना सांगण्यासाठी परतले. राजाने एक एक करून सर्वांना विचारले, सांगा, झाड कसे असते? मोठ्या मुलाने उत्तर दिले आणि सांगितले की ते झाड खूप विचित्र आहे. त्यात पाने किंवा फळे नाहीत, ते पूर्णपणे कोरडे आहे. हे ऐकून मधला मुलगा लगेच म्हणाला, नाहीतर झाड खूप हिरवे आहे, पण त्याला फळे येत नाहीत. हा एकमेव मोठा दोष आहे. हे ऐकून धाकटा लगेच म्हणाला, माझे दोन मोठे भाऊ दुसरे झाड पाहून आले आहेत. नाशपतीचे झाड हिरवे असते, ते फळांनी भरलेले आहे. मी ते स्वतः पाहिले आहे. तिन्ही पुत्र आपल्या मतावर ठाम होते. तेव्हा त्यांचे वडील म्हणाले की तुम्ही जे काही पाहिले ते खरे आहे, किंबहुना तेच सत्य आहे. तुम्ही तिघांनीही नाशपतीचेच झाड बघून आला आहात. तुम्ही जे सांगितले आहे ते त्याच झाडाबद्दल आहे, पण तुम्ही त्याला वेगवेगळ्या ऋतूंमध्ये पाहिले असेल. राजाचे म्हणणे ऐकून तिन्ही पुत्र एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. राजा पुढे म्हणाला, मुलांनो, मी मुद्दाम तुम्हा तिघांना वेगवेगळ्या ऋतूमध्ये पाठवले होते. तुला जीवनाचा सखोल धडा देण्यासाठी मी हे केले. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीची संपूर्ण माहिती एकदा पाहिल्यावर किंवा तपासून मिळत नाही.
कोणत्याही व्यक्तीची किंवा वस्तूची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी दीर्घकाळ निरीक्षण करावे लागते. कुणाबद्दलही पटकन मत बनवू नये. दुसरे म्हणजे प्रत्येक ऋतू नेहमीसारखाच नसतो. नाशपतीच्या झाडावर हवामानाचा परिणाम होतो, तेव्हा कधी कधी ते कोरडे होते तर कधी हिरवे होते. त्याचप्रमाणे जीवनातील चढ उतारामध्ये सुख दुःख, यश अपयशाचे कालखंड येतात. अशा परिस्थितीतही धैर्य राखावे लागते. हवामानाप्रमाणेच वाईट काळही जातो. आणि तिसरे म्हणजे समोरच्याची बाजू कळल्याशिवाय वादात पडू नये. दुसऱ्याचा दृष्टिकोन ऐकणे फारच महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्यक्तीचे ज्ञान वाढते.